मला आईस्क्रीम
Ice cream तुला बी
आम्ही ना टाकल्यावर पडलो.
पडला का? बर बर, कुठे आईस्क्रीम आला?
ओपन गाडा आहे त्याचा आज.
तर मित्रांनो, आमच्या इथं आलाय जय भोलेवाला बघा, आईस गोळा, लिंबू सरबत. इकडं सकाळी सकाळी यांचं चालू आहे धुणं पाणी करायचं काम. तुम्हाला घ्यायचं का? बर बर. हे बघा किती भारी यांनी सायकल बनवली आहे, थ्री व्हीलर आहे.
मामा, मला बर्फ खायचंय.
बर्फ घ्यायचा तुला बी?
मला बी. मला गोळा बी.
बर, मम्मीला बोलू ना.
मम्मी, चल.
वय आज तुला बोलू.
इकडे लवकर. तुला घ्यायचे?
मला
वाटीतला गोळा 10 रुपये, किती 20 रुपये आणि लिंबू सरबत 15 रुपये.
नाही, मला गोळा.
तुला काय घ्यायचंय?
ज्यूस आहे का? ज्यूस पायनॅपलचा.
लिंबू सरबत आहे बा 15 रुपयाला.
पण मग पायनॅपलच जाईल ना त्याच्यात, फ्लेवर नाही.
वो नहीं रखते हैं.
नाही का?
ते नाही ठेवत तुम्ही? अच्छा.
नाही, फ्लेवर नको.
वाटीतला गोळा द्या बरं दोन.
गोळाच द्या.
तुम्हाला काय घ्यायचंय?
आम्हाला का? तुम्ही काय खाता ताई?
गोळा गोळा.
चमचे वाला का गोला?
भैया, बर्फ चांगला आहे ना?
फिल्टर पानी का सर.
हा.
फिल्टर पानी.
दोन घेऊ राहिले बर्फ बघ माऊली आता ते.
बाबा, चमच्याचा.
चमच्याचा द्या एक बाबा. हा, चांगला दोन घेतला बघ बर्फ.
तसलं आवडतो.
कोणता? हा, सॉस नाही, तो कलर आहे ते कलर. हे पाय, बर्फ ठेवला आता. या ना, थोडा बर्फ द्या हातामध्ये थोडासा खेळायला. कुठले भैया तुम्ही? सायकडा?
रहते यूपी में.
यूपी में, अच्छा. घ्या, बस बस बस. दे त्याला, दे ना थोडासा त्याला, दे थोडा.
गोळा खायचा ना गोळा बर्फ नाही.
चल इकडे वळ, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, बाजूला वा.
गाडी जाऊ दे ना.
तुझ्या पाठीत टाकू बर्फ. धर, याच्या पाठीत टाकायचा बर्फ. या बाय, टाकला. मार उड्या, मार उड्या. तो पडल माऊली, त्याला लोटू नको, पडल तो.
वाव, किती
हा, देतो, थांब. हे काय मध आहे का?
गुलकंद.
गुलकंद. चेरी पण का? वाव. हे काय आता?
खोबरा.
खोबरा. हे काय टाकलं आता?
अमूल मिठाई.
अमोल मिठाई.
मिठाई.
आता हे काय? हे काय?
Orange flavour.
धर आहे, धर, धर आहे.
नाही नाही, ते तुम्ही खा, त्यांना बर्फ खेळायचा आहे. घ्या बर्फ घ्या तुम्हाला खेळायला. फेकू नका इकडं तिकडं, परत देणार नाही काका. थांब, आता माऊलीच्या पाठीत टाकू आपण बर्फ. हा हा, आता आणि घे घे घे, तुला किती बर्फ लागत घे. हा, तुला तुझ्या पाठीत टाकीतो, थांब. तुला बर्फ लागत हो ना? इकडे इकडे, तू इकडे इकडे इकडे, थांब, तुझ्या पाठीत टाकीतो. थांब थांब थांब. घे आता, घे बर्फ तुला, घे. थंडी वाजते ना?
काय तर.
आता घ्या खाऊन तो गोळा.
भारी.
हा, नाही नाही, बस बस बस, नाही नाही, बस बस.
अजून माझे.
गोळा देणार नाही मग हं?
त्याच्या नाही खाते, त्याच्यात ते अमूल बटर त्याला देऊ राहिली.
थंडी वाजवायली पाठीत डायरेक्ट गुणगुण सोडवायली.
खाली सांडल. अरे रे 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 रे, दरी व्यवस्थित ठेव
अरे अरे, अरे, अरे.
सब उसका टेस्ट ही निकल जाएंगे, क्या फायदा है?
तिकडे वाट्यावर. हा घे, तिकडे बसा. बर्फ नंतर, बर्फ नंतर, पहिले गोळा खाऊन घ्या.
चला इथं बर्फानंतर देतील, इकडे चला.
इकडे इथं बसा खाली.
बसा इथं दोघं.
बसा इथं निवांत.
साडे बस.
बसा खाली. बर्फ नंतर खेळायचा हा.
ते अंकल मारतील नाही तर म्हशी सगळा बर्फ संपून टाकला माझा.
हा ना भैया, किती झाले?
अरे सर.
60.
बरं फाना.
बर्फ द्यावा दादा त्याला खेळायला. बस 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 बस. Okay, thank you. तर मित्रांनो, साईला आणि माऊलीला बर्फ बर्फ खेळायचा आहे म्हणून बर्फ घेतलाय. हे बघा, हे बघा, दोघांना इतका आनंद होतो.
किती आनंद.
घ्या. सांडू नका खाली हा.
पप्पा, मी कुठे तू ये तू का साडे तू.
अरे हा, ठेवा खाली, पहिले ते खाऊन घ्या. तो बर्फ दाबून ठेव ना, दाबून घे. दाब असा असा दाब ना पॅक. हा असं माऊलीने कसं दाबलंय बघ. गोळीवाले आले होते, जय भोले गोळीवाले गेले ते बघा. आता दिवसभर आता ते या चाटोरी एरियामध्ये गोळा विकणार आहे. पहिल्यांदाच आले ते आपल्या इथं. तर हे दोघं बसले या ठिकाणी गोळा खायला, या दोघी बसल्या इकडे धुणं धुवायला. शीतल आता स्वयंपाक करणार आहे मस्त.
चालले स्वयंपाक.
आज कुठली भाजी सांग?
कढी आहे, फ्लावरची भाजी सुकी.